शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेले सुधीर खरटमल यांचा सत्कार करताना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत फटाक्यांची आतिषबाजी, मिठाई व जल्लोषात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सुधीर खरटमल यांनी पक्षावर विश्वास व्यक्त करत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरच्या विकासासाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या प्रवेशामुळे सोलापुरातील राजकीय वर्तुळात नवचैतन्य निर्माण झाले आहे.
सोलापूर शहर माजी शहर अध्यक्ष चंद्र शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी, अ, काल माझी माननीय अजितदादा पवारांशी गाठभेट झाली आणि अ, उन्मेष पाटील उमेश पाटील आणि स- सुहास कदम अ, यांनी मला बरंचसं अ, कल्पना दिल्यानंतर मी त्यांच्याबरोबर मुंबईला गेलो होतो आणि मुंबईमध्ये मी माझ्या पहिल्या पक्षाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर अजितदादाशी माझं बोलणं झाल्यानंतर मी लगेचच आपल्या या राष्ट्रवादी घड्याळामध्ये म्हणजे अजितदादाच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि कुठलीही अट न घालता, कसलाही कंडिशन न ठेवता मी त्यांच्याकडे प्रवेश केला. दादांचं मनोबल आणि काकाचं मनोबल धर वाढवण्यासाठी हा प्रयत्न मी करतोय. सोलापूर शहरातील ही सगळी मंडळी, चंद चंदन शिवे दादा असतील किंवा आमचे संतोष पवार साहेब असतील, जुबेर असतील, किसनराव असतील, तौफिक भाई, ही सगळी महान मंडळी आहे. यांच्या ताकदीचा उपयोग महापालिकेसाठी व्हावा अशी माझी ईश्वरची प्रार्थना आहे. मी तर ताकद लावून काम करेनच, मात्र गरीब कार्यकर्त्याला कसा न्याय देता येईल त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. कारण का दादांच्या डोक्यात एकच आहे की सोलापुरात आपण ताकदीने लढा असं त्यांचं म्हणणं आहे. आता किती ताकद लावायची हे आम्ही सगळं ठरवू आणि आम्ही सगळे लोक, इरफान आमचा बरी बरीच वर्ष माझ्या मागे लागला, आपले आमचे नाही नाही मुस्तारे, आनंद मुस्तारे, लक्ष्मण आमचे किसन जाधव साहेब हे बऱ्याच वेळा मला म्हणायचे की तुम्ही येत चला, बघ भेटत चला, मात्र शेवटी त्यांनी बरोबर मला ओढले आणि ह्या ओढण्यामध्ये आमच्या भाऊंचा आणि जुबेरचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण त्यांची भावना चांगली, जिथं भावना चांगली असते तिथं काम करायला काय हरकत नाही. त्यांची भावना वाईट आहे ते मापासून दूर गेले तसं मला वाटतंय. आणि येणारा काळ हा राष्ट्रवादी आमच्या अजित पवार गटासाठी प-, पक्षासाठी फार मोठा असणार आहे आणि कसलाही चॅलेंज स्वीकारण्याची आमची तयारी आहे. आणि यापुढे मोठ्या प्रमाणात आम्ही आमच्या गरीबातला गरीब नगरसेवक, मी फार असं म्हणणार नाही की फार सोनेवाला चांदीवाला आम्ही आणणार, मी हे निश्चित दाखवू शकतो की एखाद्या गरीब माणसाला कसं नगरसेवक करता येते हे मी निश्चित ह्यावेळी दाखवणार आहे.